नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. झेंडूबद्दल मी तुम्हाला माहिती देतो.
मुळी दिसते का तुला?
दाखवा बडंगी, तिथलीच मुळी दाखवा, दुसरी कशाला उकरायची.
मोबाईलमध्ये दिसेल का ते?
दिसेल.
हो भाई, पांढरी मुळी आहे.
तरी चुकलेलं नाही.
इथं मोडलं होतं, थोडं राहिलं होतं, ते सुकलं नाही.
ही अशा प्रकारची पांढरी मुळी. पूर्ण पांढरं शिपट आहे मल्चिंग पासून ते अर्ध्या झाडापर्यंत.
नाही नाही, हे खाली लावलं. हा, बरोबर.
हे पहा, दुसरं एक झाड दाखवतो.
आता हे तोला झालं, आता ही येणार आहे तर भरपूर येते.
हो भाई, पांढरी मुळी.
एक तोडा झाला का? कुठं फुलं आहे? खाली सुद्धा फुलं आहे.
अशी जी अर्धे झाड आहे पांढरी मुळी अशीच.
अर्ध्याच्या वर आहे.
टॉप आली.
कसे? तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलेत की झेंडूचे जे झाड आहे त्या झाडाच्या पांढऱ्या मुळीचं किती प्रमाण आहे बघा. आणि जेवढी पांढरी मुळी असेल त्या हिशोबाने झाड ग्रोथ करतं आणि त्या हिशोबाने झाडाची जी क्वांटिटी असते, वरचे शायनिंग असते, फुलाचे शायनिंग असते, ते पांढऱ्या मुळीमुळे वाढत असते. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.